नमस्कार, jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. अगदी मानेच्या वरच्या मणक्यापासून तर पाठीच्या कमरेमधल्या कुठल्याही मणका तुमचा सरकलेला असेल, गादी सरकलेली असेल किंवा मणक्यामध्ये तुमच्या गॅप पडलेला असेल, पाठीपासून मानेच्या मणक्यापर्यंत कुठल्याही मणक्यामध्ये तुम्हाला वेदना होत असतील तर मी सांगितलेल्या पद्धतीनं दोन मिनटं फक्त तुम्ही झोपायचं आहे. तुमचा जर आजार बंद नाही झाला तर तुम्ही मला विचारा. इतका जबरदस्त हा व्यायाम प्रकार आहे. याने अगदी कितीही दिवसाची जरी तुमची समस्या असेल, जुन्यात जुनी समस्या असेल तरी ती समस्या पूर्णपणे निघून जाते आणि कुठल्याही वेळेला तुम्ही हा व्यायाम प्रकार जो आहे तो करू शकता. परंतु जर सकाळी किंवा संध्याकाळी जर आपण केला उपाशीपोटी, जेवल्यानंतर न करता उपाशीपोटी जर हा उपाय तुम्ही केला, फक्त दोन वेळेस डाव्या बाजूला मी सांगितलेल्या पद्धतीनं झोपायचं आहे आणि दोन वेळेस उजव्या बाजूला झोपायचं आहे. आणि किती सेकंद झोपायचे तर तीस तीस सेकंद झोपायचे. म्हणजेच पूर्ण जो व्यायाम प्रकार आहे तुमचा तो दोन मिनिटांमध्ये तुमचा व्यायाम प्रकार होणार आहे आणि कितीही दिवसाची जुनी समस्या जरी असली तरी ती तुमची पूर्णपणे निघून जाणार आहे. कमरेमध्ये नस दबलेली असेल, मानेमध्ये नस दबलेली असेल किंवा पाठीच्या कुठल्याही मणक्यामध्ये नस दबलेली असेल तर ती मोकळी करण्यासाठी हा अत्यंत परिणामकारक व्यायाम प्रकार आहे. तर व्यायाम या पद्धतीने करायचा आहे आपल्याला, मी तुम्हाला करून दाखवतो. तर
शांत झोपायचं. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपला जो उजवा पाय आहे तो एकदम सरळ रेषेमध्ये असा ठेवायचा आहे आणि डावा पाय आपल्याला एकदम असा काटकोनामध्ये, बरोबर काटकोनामध्ये राहील. या बाजूला सुद्धा काटकोन झाला पाहिजे आणि या बाजूला सुद्धा काटकोन झाला पाहिजे. या पद्धतीने आपल्याला तो हात, आपला पाय जो आहे, आपला पाय या पद्धतीने ठेवायचा आहे आणि आपल्याला हे या पद्धतीनं या पद्धतीनं दोन मिनिट, दोन म्हणजे तीस सेकंद आपल्याला या ठिकाणी तीस सेकंद तुम्ही एक दोन तीन चार पाच सहा सात असं तीस पर्यंत मोजेपर्यंत या पद्धतीनं आपली हनवटी जी आहे ती या हाताच्या याच्यावर आपली अशी टेकली पाहिजे. या पद्धतीनं तीस सेकंद आपल्याला असं रिलॅक्स व्हायचंय, शरीर एकदम मोकळं सोडायचंय. त्यानंतर आपल्याला हळूहळू श्वास मध्ये घ्यायचा आहे आणि त्यानंतर श्वास मध्ये घेत घेत या पद्धतीने आपल्याला असं स्ट्रेच व्हायचं आणि इथं सुद्धा आपल्याला तीस सेकंद थांबायचंय. एक दोन तीन चार असं मोजून तीस सेकंदापर्यंत थांबायचंय. त्यानंतर आपल्याला पूर्ववत यायचंय. असं पूर्ववत आल्यानंतर आपला जो उजवा हात आहे तो उजवा हात आपल्याला गुडघ्याला लावायचा आहे. खालच्या बाजूचा उजवा हात म्हणजे पायाच्या विरुद्ध बाजूचा जो हात आहे तो आपल्या आपल्या असं गुडघ्याला लावायचा, गुडघ्याला त्याने धरायचा आहे हाताला.
मान खाली टेकत असेल तर ठीक आहे, नसेल तर या ठिकाणी तुम्ही उशीचा पण वापर करू शकता. जेवढी आपल्याला जेवढी ही साईज राहते तुमची तेवढ्या उंचीची तुम्ही उशी सुद्धा वापरू शकता. उशी नसेल वापरायची तर सहज असं अशा पद्धतीनं सुद्धा जेवढं अंतर तुमचं आहे त्या पद्धतीनं मान रिलॅक्स सोडून आपला जो हा हात आहे तो या बाजूला वरच्या बाजूचा हात म्हणजे डावा हात आपल्याला या पद्धतीनं स्ट्रेस करायचा आहे. तुम्ही बघू शकता की पाठीच्या मणक्यात एकदम चांगल्या पद्धतीनं तुम्हाला रिलॅक्सेशन जाणवेल. पूर्ण मणके जे आहेत त्याची जागा घेतील. अगदी कमरेपासून तर मानेपर्यंत कुठल्याही बाजूचा जरी तुमचा मणका सरकलेला असला तरी तो अगदी जागेवर बसेल. हे सुद्धा आपल्याला तीस सेकंदापर्यंत असं होल्ड करायचं. त्यानंतर आपल्याला पूर्ववत यायचंय. आता आता विरुद्ध बाजूला आपल्याला करायचंय. आता आपण डावा पाय केला होता, त्याच पद्धतीनं उजवा पाय सुद्धा आपल्याला काटकोनामध्ये सरळ ठेवायचा असं या पद्धतीनं, आणि डावा पाय जो आहे तो एकदम सरळ राहील या पद्धतीनं आपल्याला परत तीस सेकंद जे आहे ते असं रिलॅक्स व्हायचं आहे. शरीर एकदम ढिल्लं सोडायचंय, तीस सेकंद रिलॅक्स व्हायचंय आपल्याला. त्यानंतर आपल्याला या पद्धतीनं स्ट्रेस करायचं या बाजूला सुद्धा. बघा मणक्यामध्ये कडकड असा आवाज येतो, जागेवर बसतात मणके सगळे. स्नायूमध्ये स्ट्रेच आलेला असेल तर तो सुद्धा पूर्णपणे निघून जातो. तीस सेकंदापर्यंत होल्ड करायचंय असंच. त्यानंतर पुन्हा पूर्ववत व्हायचंय आणि डावा हात आता काय करायचा, खालच्या बाजूचा हात गुडघ्यावर ठेवायचा आहे आणि उजवा जो हात आहे त्याला या बाजूने असं या बाजूला असं पंधरा सेकंद होल्ड करायचंय, ताणून धरायचं. असं तुम्ही फक्त सकाळी कोणत्याही वेळेला करू शकता, पण सकाळी जर हा उपाय जर तुम्ही केला तर अत्यंत परिणामकारक आहे.
तर बघा, आता सांगितलेल्या पद्धतीनं जर तुम्ही व्यायाम प्रकार केला, दोन मिनटं फक्त लागतात याला. अगदी मानेच्या पहिल्या मणक्यापासून तर पाठी त्या कमरेतल्या शेवटच्या मणक्यापर्यंत कुठल्याही मणक्यामध्ये जर नस दबलेली असेल, गादी सरकलेली असेल, गॅप पडलेला असेल, पूर्णपणे तुमचा तो त्रास पूर्णपणे निघून जातो. मणके जे आहेत ते पूर्णपणे एकमेकामध्ये व्यवस्थित बसतात त्याच्या जागेवर आणि त्याच्यातला गॅपसुद्धा पूर्णपणे निघून जातो. फक्त दोन मिनटं लागतात प्रकार आहे. फक्त सांगितलेल्या पद्धतीनं आपल्याला ते व्यायाम प्रकार करायचे आहे. अगदी रिलॅक्स शरीर सोडून हळूहळू आपल्याला करायचं आहे. रिझल्ट्स मिळेल, तुम्ही करून बघा. आणि अशाच नवनवीन उपयुक्त माहितीसाठी jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.